हे बघा, रात्रीची गुरं रस्त्यावर बसतात, कुत्री रस्त्यावर बसतात, गाढवी असतात, त्याच्यामुळं फार मोठे अपघात होत आहेत. आणि म्हणून आम्ही आमच्या सर्व सहकार्यांनी असे पट्टे तयार केलेले आहेत. हे पट्टे रात्रीचे चमकतात. जी गुरं रस्त्यावर बसतात त्यांच्या गळ्यामध्येही आम्ही पट्टे बांधणार, म्हणजे समोरून येणारा टू व्हीलरवाला असेल, फोर व्हीलरवाला असेल तर अपघात होणार नाही. आता ही जी रस्त्यावर गुरं बसतात ज्याचे जे मालक आहेत ते नालायक आहेत. गुरं जी रस्त्यावर बसतात त्यांचा आपण कोंडवाड्याची व्यवस्था करू शकत नाही, नगर परिषद करू शकत नाही, पंचायत समिती करू शकत नाही. त्याचं कारण असं आहे की शासनाच्या नियमाप्रमाणे एक गुराला 2.5 रुपये फक्त कोंडवाड्यामध्ये त्यांना खर्च करण्याची परवानगी आहे. 50, 60, 100 रुपये एका गुराला खर्च होतील 24 तासामध्ये. आणि म्हणून याचे कोंडवाडे काय अस्तित्वात नाही आणि ते कोंडवाडे होत नाही. आणि म्हणून यातले आम्ही 5-1 हजार पट्टे असे छापलेले आहेत. आणि तालुक्यामध्ये ज्या ज्या भागामध्ये रात्रीची गुरं जी रस्त्यावर बसलेली असतात त्यांच्या गळ्यामध्ये हे पट्टे बांधण्याचं काम आणि हा एक उपक्रम आम्ही हाती घेतलेला आहे. आणि हे सगळे जे सामाजिक कार्यकर्ते आहेत, सगळे राजकीय पक्षाचे त्याच्यामध्ये कार्यकर्ते आहेत, सगळे लोक आहेत. हे आता हे याच्यामध्ये पट्टी आहे, ही अशी पट्टी काढल्यानंतर असं गुराच्या गळ्यामध्ये हा जर पट्टा बांधला आपण तर तो रात्रीचा चमकत समोरनं येणारा टू व्हीलरवाला असेल त्याच्या ते लक्षात येईल, म्हणून जेणेकरून अपघात होणार नाही त्यासाठी हा आम्ही उपक्रम हाती घेतलेला आहे. आणि या उपक्रमासाठी सगळ्या लोकांनी, विद्यार्थी असतील काही असतील, त्याच्यामध्ये यांनी सहभाग घ्यावा अशी आमची विनंती आहे.